नमस्कार. आज मी तुम्हाला एका उद्योजकाला Leader बनवण्याचं शस्त्र सांगणार आहे. हे शस्त्र कुठलं आहे? तर हे शस्त्र म्हणजे Delegation. Delegation म्हणजे काय? तर सोप्या मराठीमध्ये आपली स्वतःची कामं ही दुसऱ्यांना सोपवणं म्हणजे Delegation. आता हे Delegation जे करत नाहीत ना, ते आपल्याच व्यवसायामध्ये नोकरी करतात. नोकरी करतात म्हणजे काय? सकाळी नऊ वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत एखाद्या कंपनीमध्ये जसा एखादा व्यक्ती काम करतो, नोकरी करतो, तसंच हे उद्योजक स्वतःच्या कंपनीमध्ये नोकरी करतात. आता नोकरी करण्यामध्ये वाईट नाही आहे, पण मालकाने नोकरी करायला लागली तर मग आपल्याकडे जे आपल्यासाठी काम करणारे जे व्यक्ती आहेत त्यांनी काय करायचं? दोघं जण जर एकच काम करायला लागले तर मात्र व्यवसायामध्ये याचा प्रॉब्लेम येऊ शकतो. तुम्ही जी माणसं अपॉइंट केलेली आहेत हे समजून घ्या, ही माणसंच तुम्हाला तुम्हाला यशस्वी करू शकतात आणि हे यशस्वी होणं खूप महत्त्वाचं आहे आणि यासाठी लागतं Delegation. जर ही माणसं तुमच्याकडे जर परफेक्ट असतील, अमेझिंग असतील, तुमच्या टार्गेटना मदत करणारी असतील, तर निश्चितच तुम्ही आणि तुमची एकंदर कर्मचारी सगळेजण मिळून तुमच्या कंपनीला खूप मोठ्या लेवलवरती नेऊ शकतात. मग यासाठी काय करायला हवं? तर सगळ्यात पहिली गोष्ट, तुमच्याकडे असणाऱ्या कर्मचाऱ्यांना योग्य पद्धतीनं काम द्यायला तुम्हाला शिकायला हवं. योग्य व्यक्तीला योग्य काम तुम्हाला देता यायला हवं. ना की माझा हा आवडता आहे म्हणून मी त्याला काहीतरी देतोय, हा माझा जवळचा आहे म्हणून मी त्याला काहीतरी देतोय. आहा, कारण ही चूक उद्योजक नेहमी करतो. अनेक वेळेला त्याला विश्वासू माणसाची गरज असते. मी कायम सांगतो, तुम्हाला विश्वासू माणसाची नाही तर तुम्हाला काम करणाऱ्या माणसाची गरज आहे. माणसं नेहमीच विश्वासू असतात, या गोष्टीवरती मुळामध्ये तुम्ही कायम विश्वास ठेवा. जर तुम्हाला असं काही संशय येत असेल तर तुमची सिस्टीम आणि प्रोसेसेस अशा बनवून घ्या की तुमच्या कंपनीमध्ये सगळेजण अतिशय छान पद्धतीनं काम करतील. तुम्हाला जर Delegation अजून जर चांगल्या पद्धतीने जर शिकायचं असेल तर मी तुम्हाला सांगेन की जेव्हा तुम्ही तुमच्या कर्मचाऱ्यांना कामं देता, कामं वाटून देता, ही कामं वाटण्याची जी पद्धत आहे ही अतिशय महत्त्वाची आहे. ही कामं तुम्हाला मी असं म्हणेन की देत असताना क्लिअर इन्स्ट्रक्शन देणं तुम्हाला महत्त्वाचं आहे. कारण अनेक वेळेला असं होतं की तुम्ही क्लिअर इन्स्ट्रक्शनच देत नाही. क्लिअर इन्स्ट्रक्शन द्या आणि त्याचबरोबर तुमच्या कर्मचाऱ्यांना तुम्ही प्रॉपरली डेडलाईन पण सांगा की या दिवशी या तारखेला इतके वाजायच्या आधी मला हे काम झालेलं पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक गोष्ट त्यांना सांगावी लागेल, ती गोष्ट म्हणजे ते काम कशा पद्धतीनं तुम्हाला हवं आहे. कारण त्यांची आणि तुमची समजून घेण्याची क्षमता काही वेळेला वेगळी असू शकते. काही वेळेला तुमचे कर्मचारी तुमच्यापेक्षा जास्त हुशार असू शकतात किंवा तुमच्या इतके हुशार नसतील देखील. सो तुम्ही चेक करा की तुम्हाला कशा पद्धतीनं तुम्हाला ते काम हवंय. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही काम द्याल, त्यांना डेडलाईन द्याल, त्यांना सगळं समजावून सांगाल, तुम्ही अजून एक महत्त्वाची गोष्ट करणं गरजेचं आहे. ती गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या दिलेल्या कामांचा फॉलोअप करा. कारण अनेक वेळा असं होतं की तुम्ही कामं देता पण तुमच्याकडनं फॉलोअप होत नाही आणि एकदमच तुम्हाला आठवतं आणि मग तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना विचारायला सुरुवात करता, अरे काय झालं, काय झालं, काय झालं. जर दिलेलं काम तुम्हालाच आठवत नसेल तर तुमचे कर्मचारी कर्मचारी देखील का ते लक्षात ठेवतील? तुमचे ते सहकारी आहेत, तुमच्या बरोबर काम करणारी ती व्यक्ती आहेत. जसे तुम्ही आहात तसेच तुमचे कर्मचारी असतात, तसेच तुमचे सहकारी देखील असतात. सो तुम्हाला मी एकच गोष्ट सांगेन की हे सगळं काम तुम्ही करा. हे सगळं काम जर तुम्ही केलं तर जो तुम्हाला रिकामा वेळ मिळणार आहे ना, या रिकाम्या वेळामध्ये तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं उद्योजकीय काम करू शकता. ते काम म्हणजे स्ट्रॅटेजिकली मूव्ह करणं. तुम्ही स्ट्रॅटेजी बनवण्यासाठी तुम्हाला वेळ मिळेल. तुमच्या कंपनीमध्ये जी कामं उद्योजकांनी करणं गरजेचं आहे ही कामं तुम्हाला करायला वेळ मिळेल. आणि अशी जर कामं तुम्ही करू शकलात तर निश्चितच तुम्ही लीडर व्हाल आणि निडरपणे काम करायला सुरुवात कराल. तर मंडळी, लवकरच भेटू असाच कुठला तरी विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.